हो, खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो आहे. आता काय होतंय आजचा मित्रांनो, काल एक व्हिडिओ टाकला होता आपण, परंतु आज काही व्हिडिओ टाकलेला नाही. आज काही व्हिडिओ बनवता आलेला नाही. बाकी व्हिडिओ तसा रेग्युलर टाकतोय मी, पण काय होतं कधी कधी व्हिडिओ बनवायचं म्हणलं तर सगळ्या गोष्टी कधी कधी नाही होत मॅनेज, कामाचं म्हणा किंवा दुसऱ्या काही गोष्टी. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं की रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करता येत नाही, अडचणी असतात. मित्रांनो, सपोर्ट करत जा, सहकार्य करत जा. जर तुम्हाला आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ दिसला, पाहण्यात आला, तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. कारण जेवढे सबस्क्रायबर जास्त असतील तर तेवढंच व्हिडिओ बनवायला पण माझे आनंद वाटतो. आणि आता ग्रोथ वाढत चालली चॅनलवरती. सध्या ज्या चॅनलवरती मी कहाण्या सांगतोय, सत्य घटनावर आपण बोलतोय, तर लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळतो, लोकांना त्या गोष्टी आवडत आहेत. त्याच्यामुळं सगळ्या लोकांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही एका मराठी माणसाला सहकार्य करतात. कारण काय होतं की बऱ्याच वेळेस आपण काय करतो की जर समजा यूट्यूब आपण कधीतरी ओपन केलं आहे आणि यूट्यूब ओपन केल्याच्यानंतर मग कोणी एखादा व्हिडिओ समोर आला की आपल्याला ती बघतो सबस्क्रायबर किती आहेत याची, आणि मग सबस्क्रायबर कमी असेल तर आपण त्याला त्या व्हिडिओला सबस्क्राईब करतो, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत.
परंतु असं नाही, कारण छोटा जरी एखादा लहान जरी क्रिएटर असला, लहान जरी यूट्यूबर असला, तर त्याने ते व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनत घेतलेली असती, कष्ट घेतलेले असते. जर खरंच कंटेंट चांगला असेल, म्हणजे विषय चांगला असेल त्या व्हिडिओचा, तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करत जा चॅनल, लाईक करत जा. आणि सध्या जे आपण सत्य घटनेवरती व्हिडिओ बनवतोय त्यांनाही तुमचा सपोर्ट मिळत आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही सहकार्य करत आहात. आज काही व्हिडिओ आलेला नाही, काही अडचणीमुळं आज व्हिडिओ नाही बनवता आला, परंतु हरकत नाही, त्यामुळेच मग आज लाईव्ह आलेलो आहे. व्हिडिओ तर नाही बनवला आज. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर कसं आहे, थोडं सगळ्याच गोष्टी पाहिजेत, नाही होत कधी कधी मॅनेज. बाकी तुम्ही सगळे कसे आहात? उन्हाळा कसा आहे तुमच्याकडं? चला, सबस्क्रायबर आपले कोण कोण असतील सबस्क्रायबर, आणि लाईव्ह या, लाईव्ह जरा बोलू आपण, चर्चा करूया आज. दुपारनंतर गरमी वाढते, खूप गरम होते. Welcome to live chat. कोण आले का नाही, कोण येते का नाही लाईव्ह? जर कोणाचा नवीन यूट्यूब चॅनल असेल आणि काही माहिती पाहिजे असेल तरी संपर्क करा, आपण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करू. जर कोणाला नवीन चॅनल चालू करायचं असेल तर प्राथमिक माहिती, सुरुवात कसं काय करायच्या गोष्टी आपण सगळं हेल्प करू, मदत करू. खेडेगावामध्ये काय राहते, हेल्पिंग नेचर नाही लोकांचं राहिले, एकमेकांना मदत करायला लोक मागच पाहतात, कारण जुने विचार, जुन्या त्या गोष्टी अजून मनात असल्यामुळं काय होते, लोक अजूनही लोकांना एकमेकांना सहकार्य करण्याची भावना लोकांमध्ये दिसत नाही.
सध्या वातावरण बी कसं आहे थोडंसं, दुपारी गरम होतंय, संध्याकाळी वारं सुटतंय. चला फटाफट मित्रांनो या, कोणी असतील लाईव्ह या. जास्त वेळ काय आपण लाईव्ह आज राहणार नाही, परंतु मग प्रयत्न राहील की आजपासून दररोज लाईव्ह येण्याचा, अर्धा तास तरी लाईव्ह याचा विचार आहे दररोज. कारण लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे असं की काही गोष्टी मनातले आपल्याला त्या ठिकाणी बोलता येतात. त्याचबरोबर आपले जे सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला चॅट करता येते, त्यांच्याशी आपल्याला बोलता येते. जर आपल्या चॅनलवर जी कंटेंट आहे त्या कंटेंट संदर्भात जर कोणाची काही तक्रार असेल, काही शंका असेल तर यावरही आपण बोलूया. त्याचबरोबर जर कोणी काही नवीन यूट्यूबर असतील आणि काही मार्गदर्शनाची गरज असेल तर त्या संदर्भातही आपण चर्चा करू. कारण एकमेकांना सहकार्य करणं हे आपलं काम आहे. आणि जर सहकार्य करून जर कोणाचा चॅनल वाढत असेल किंवा कोणाला जर मदत होत असेल तर ही सुद्धा माझ्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे. सध्या आपण रील्सही थोडेसे मी बनवतोय, पण रील्सवर थोडंसं लक्ष कमी करावं लागतंय, कारण लॉंग व्हिडिओ जे आहे या लॉंग व्हिडिओमुळं वॉच टाईम मेंटेन राहतो. कारण यूट्यूबचा नियम असा आहे की तुमचा 4000 वॉच टाईम हा प्रत्येक वर्षी मेंटेन राहिला पाहिजे. जर तो वॉच टाईम कमी झाला तर तुमचं मॉनिटायझेशन होत नाही चॅनल. त्याच्यामुळं मग काय करावं लागतं की लॉंग व्हिडिओ जे आहेत त्या लॉंग व्हिडिओकडे लक्ष द्यावं लागतं आहे. लॉंग व्हिडिओ जास्त बनवावं लागते. शॉर्ट व्हिडिओचं कसं आहे, शॉर्ट व्हिडिओचं जास्त यूज येतात, लवकर तो व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतोय.
परंतु त्याचा वॉच टाईम काउंट होत नाही, म्हणजे ते त्याच्यामुळं मग शॉर्ट व्हिडिओकडं सध्या लक्ष कमी आहे, लाँग व्हिडिओकडंच जास्त मी लक्ष देतो आहे. जे वेगवेगळ्या सत्य घटना आहेत आपल्या आसपास त्या सांगतोय. बघू, पाठीमागं काही लोक म्हणले होते की पुणा साईड, पुणा जिल्हा किंवा अहिल्यानगर, सोलापूर हे जे आपले जिल्हे आहेत आसपासचे, या जिल्ह्यांमध्ये जे काही घटना घडत आहेत त्या घटना संदर्भामध्ये व्हिडिओ बनवा असं काही लोकांची कमेंट आल्या होत्या मध्ये मध्ये. तर त्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवूया, कारण आसपासचे जे आपले लोक आहेत आपल्या आसपासच्या जिल्ह्याचे, तर त्यांची ही म्हणणं आहे की आपल्याकडे ज्या घटना घडत आहेत त्या घटनेवरती व्हिडिओ बनवा, तसा आपला प्रयत्न राहील. बघूया काय होतंय. तर मित्रांनो, सगळ्यांचं झालं का जेवण वगैरे? तर चला थांबूया आपण आज या ठिकाणी. असंच आपण रोज लाईव्ह येत राहू 10 ते 15 मिनटं. चला, नमस्कार मित्रांनो, गुड नाईट.